छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चांदूरबाजार येथील प्राप्त माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील वणी बेलखेडा या गावामध्ये प्रहार पक्षाची सत्ता असलेली ग्रामपंचायत वणी बेलखेडा येथील प्रहारचे सरपंच सौ अनुपमाताई अतुल ठाकरे यांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुठल्याच प्रकारचे ग्रामपंचायत ठराव न घेता आणि कुठल्याच प्रकारचे स्वतःच्या मालमत्ता दत- दस्तऐवज न दाखवता, गावातील लोकांना विश्वासात न घेता गावातील असलेले नंदकिशोर मंदिर आणि सार्वजनिक सभामंडप यावर स्वतःचे सासरे स्वर्गवासी राजेंद्रजी लक्ष्मणराव ठाकरे अशा या नावानं रात्रीच्या वेळी फलक लावण्यात आले. यावर गावकरी लोकांनी प्रश्न विचारले असता तेथे मोठा वाद निर्माण झालाय. या वादाचं निवारण करण्यासाठी वणी बेलखेडा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ग्रामसभेमध्ये गावकरी आणि सरपंच यांच्यामध्ये पुन्हा जास्तच वाद निर्माण होऊन आपसात मारापिटीपर्यंत हे येऊन पोहोचले आणि गावकरी व सरपंच यांच्यामध्ये चांगलाच वाद निर्माण होऊन त्यामुळे गावातील जनतेचा रोष वाढत गेलाय. ही माहिती ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशन येथे देण्यात आली असता ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशन ठाणेदार प्रशांत जाधव साहेब यांनी घटनास्थळी हजर झाले. प्राप्त माहितीनुसार पुढील तपास सुरू आहे. तर वणी बेलखेडा या गावामध्ये या अशा प्रकारच्या घटनेमुळे असंतोष पसरलाय, त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.